Audio Jungle.
सर्व अज्ञानवासी देवाची
शारदा ये. आम्हाला आम्हाला बसू दे.
गीत संगीताच्या या कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्वप्रथम यांच्या त्यागाने या भूमिकेची आपण बघत आहोत. दिव्यांग प्रसाद दादा विचार
शुभेच्छा.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाविभूतींना प्रथमतः अभिवादन करतो. पूजनीय भिक्खू संघ पंचम प्रमाण उपस्थित उपासक आणि उपासिका, बालक तथा बालिकांना, आज धम्मगुरू भदंत करुणानंदजी महाथेरो यांचा आज जन्मदिवस आहे. त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. लाख लाख शुभेच्छा या माध्यमातून त्यांना देण्यात येत आहे. संघरत्न बुद्धविहार समितीतर्फे या शुभेच्छा भदंत करुणानंदजी थेरो यांना देण्यात येत आहे.
कार्यक्रम सुरू करायच्या आधी आदरणीय
अ, या निमित्ताने उपासक आणि उपासिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
या छत्रपती संभाजीनगरचे कार्य सगळ्यांचा आदरणीय
यांना एवढंच करता येईल की ज्या धार्मिक रस आलेला आहे बाबासाहेबांच्या विचारांचा, भदंत करुणानंद भंतेजीचा, त्यांचा अवश्य या उपासक उपासिकांनी लाभ घ्यावा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालावं आणि एक वर्तनामध्ये बदल करून इच्छित असं आपला भारत उद्यमय कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करावा.
न ऐकलेली गाणी गाणी अनरेकॉर्डेड रेकॉर्डेड नाही.
एवढे एक आव्हान या निमित्ताने करत आहोत.
त्यांचे प्रवचन
एक मिनिट, तुमचं आपलं नाव? थांबा.
C P Patil.
Bhadant करुणानंदजी थेरो यांचे
थांबा थांबा एक. हा, रेडी आता.
भदंत करुणानंदजी थेरो यांचे यूट्यूबवर the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अतिशय सुंदर प्रवचन भंतेजी देत राहतात. तर सर्व बौद्ध बांधवांनी या प्रवचनाचा यूट्यूबवर सातत्याने ग्रहण करावं, समजून घ्यावं व या जीवनामध्ये आत्मसात करावं. कारण बऱ्याच लोकांचे त्यांच्या प्रवचनामधून बऱ्याच लोकांचं परिवर्तन झालेलं आहे आणि खूप समाज त्यांचे प्रवचन ऐकून अत्यंत धार्मिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्धांना मानणारा समाज या ठिकाणी भदंत करुणानंदजी थेरो हे निर्माण करत आहे. एवढ्याच त्यांच्या जन्मदिनानिमित्त शुभेच्छा, त्यांना लाख लाख शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
केले ठार त्यागली आता तलवार नमो बुद्धाय. सर, एवढं एक गाणं ऐकून घ्या केरेकर सर. हे सुंदर गाणं आहे, हे पण अनरेकॉर्डेड गाणं आहे. ही हृदय विणे सीता ते कसे नवे झंकार, नमो बुद्धाय म्हणे, नमो धम्माय म्हणे, नमो संघाय म्हणे. ही हृदय विणे
कार्यक्रम उपासक आणि उपासिकांनी आयोजित केलं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
हा, आज आमच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आपल्या छत्रपती संभाजीनगरातील येनाकरा हडको औरंगाबाद येथील मैत्री बुद्ध विहारामध्ये आमच्या भिक्षू संघाने, श्रामणेर संघाने, महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री साजापूर, मैत्री बुद्ध विहार, संघर्ष महिला मंडळ, धम्मदीक्षा ग्रुप यांच्या वतीने आमच्या जन्मदिनाचं औचित्य साधून सकाळपासूनचे कार्यक्रम घेतले होते. विशेषत्वाने सकाळी परित्राण बुद्ध पूजा आणि पस्तीस चाळीस भिक्षूंना बोलावून त्यांना भोजनदान, संघदानाचं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर त्यांच्या धम्मदेसना शुभेच्छा समारंभही आयोजित केला होता आणि दिवसभराचा शुभेच्छा समारंभ चालू असताना आज सायंकाळी पुस्तकांचं प्रकाशनही झालेलं आहे. महामंगल सुत्तावरील विश्लेषणात्मक धम्मदेसना जो भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षांपूर्वी उपदेश दिला होता तो संपूर्ण मानवजातीच्या हितसुखाकरिता आहे. त्या पुस्तकाचं लिखाण पुण्यातील आमच्या उषाई उपरवट यांनी केलं आहे आणि त्याचं प्रकाशनही आज आत्ता सायंकाळी झालं आहे. त्याचबरोबर बौद्ध पूजा पाठ नावाचं पुस्तक आहे जे की बुद्धवंदनेसाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याचंही प्रकाशन होऊन त्याचं मोफत वितरण करण्यात आलेलं आहे जन्मदिनाच्या निमित्ताने. आणि त्यामुळे हा दिवसभराचा कार्यक्रम इथे संपन्न होत असताना प्रचंड संख्येने आपल्या शहरातूनच नाही तर बाहेरही काही ठिकाणावरून उपासक उपासिकांची इथे गर्दी जमलेली आहे.
अं, शहरामध्ये प्रथमच असं एवढ्या मोठ्या प्रमाणावर एखाद्या भंतेजीचा वाढदिवस साजरा होतो आणि या विविध कार्यक्रम आयोजित केले होते, काय भावना आहे तुम्हाला, काय वाटतं?
बिलकुल, तसं तर वाढदिवसाचं सेलिब्रेशनचा हा काही हेतू नाही आहे, ते निमित्त आहे. एका निमित्ताने लोक एकत्र येतात आणि म्हणून हा दिवस आम्ही निवडला की या दिवसाचं औचित्य साधून पुस्तकांचं प्रकाशन करता यावं आणि लोकांचं प्रबोधन व्हावं, लोकांना दान देण्याची संधी उपलब्ध व्हावी म्हणून भिक्खू संघालाही इथे बोलावून परित्राण बुद्ध पूजा आणि धम्मदेसनेचं आयोजन केलं होतं.
या म्हणजे जन्मदिनानिमित्त तुम्ही काय संकल्प केला?
हा, आमचे संकल्प तर पूर्वीपासून ठरलेले आहेत. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो. महाराष्ट्र ही बाबासाहेबांची कर्मभूमी आहे आणि त्याचबरोबर संत महापुरुषांची सुद्धा कर्मभूमी आहे. आमचा जो विचार आहे तो बुद्धाचा विचार आहे आणि बुद्धाचा विचार हा सार्वजनिक आहे. मानवतेच्या हित सुखाकरिता भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे. त्यामुळे आमचं ब्रीद आम्ही बनवलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांना, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आदर्श बौद्ध समाज जो की बाबासाहेबांना अभिप्रेत होता तो निर्माण करण्यासाठीचा आमचा संकल्प आहे. त्यामुळे जिएंगे तो बाबा साहब के लिए और मरेंगे तो बाबा साहब के लिए, अशा प्रकारचं आमचं ब्रीद आहे.
अं, बाबासाहेबांचं एक ध्येय होतं का भारत बौद्धमय करायचा, परंतु त्याला अपेक्षित असं यश मिळालं नाही. तर याच्यामध्ये काही भिक्खू संघ कमी पडतो का काय नेमकं, कशासाठी, कशामुळं?
बाबासाहेब आंबेडकरांची ही अपेक्षा होती. आता सध्या अडुसष्ट वर्ष झाले धर्मांतराला, पण आपण जर महाराष्ट्रातच नाही तर भारतभरामध्ये पाहत असाल तर सकारात्मक विचाराने आपण पाहिलं तर मोठं परिवर्तन होताना दिसत आहे. तुम्ही आपलं the great happiness YouTube channel आहे, त्याला जर तुम्ही फॉलो करत असाल किंवा पाहत असाल तर दोन अडीच वर्षांमध्ये बघा आमचे सव्वा लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स झालेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की मोठ्या द्रुत गतीने बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे. परंतु कुठल्याही धर्मामध्ये जर आपण पाहिलं तर काही गोष्टी किंवा काही लोक चांगलीही असतात, चांगल्या विचारांना अनुसरणारी, आणि काही वाईट विचारांचीही लोकं असतात. त्यामुळे बुद्ध धर्मातही तसं काही वेगळं नाही आहे. म्हणजे काही चांगली जी लोकं आहेत ती काम प्रामाणिकपणे करत आहेत आणि जी वाईट विचाराची लोकं आहेत ती लोकं काम करत नाहीत, एवढाच फरक आहे.